जय शिवराय, जय श्रीराम मित्रांनो, मी प्रदीप जाधव तुमचे स्वागत करतो. आज आपण एका महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत, जे तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलंच असेल. मुघलाई न येता डायरेक्ट पेशवाई कशी आली हा वाद नेहमीच भामट्या लोकांनी आपल्याला केला. मला असं वाटतं असे प्रश्न करणाऱ्याने इतिहासाचं पुस्तकसुद्धा कधी हातात धरलं नसेल. बरं, या भामट्यांचा विषय बाजूला ठेवू, त्यांची चर्चा करावी एवढी मोठी त्यांची लायकी नाही. आता वळू मेन विषयाकडे. मुघलाई न येता पेशवाई कशी आली असा प्रश्न जर कोणी तुम्हाला केला तर विचार न करता हा व्हिडिओ त्याच्या तोंडावर मारा. जेव्हा औरंग्याने संभाजी महाराजांना संगमेश्वर येथे धोक्याने पकडले व चाळीस दिवस अनन्वित यातना देऊन त्यांना ठार केले, तेव्हा शंभूराजांची पत्नी श्री सखी रागिनी जयते महाराणी येसुबाई यांनी संभाजी महाराजांचे धाकले बंधू राजाराम महाराजांना स्वराज्याचे छत्रपती बनवले व राजाराम महाराजांना गादीवर बसवले. शत्रूंच्या हातात सापडू नये म्हणून ते तामिळनाडू येथे असणाऱ्या जिंजी किल्ल्यावर गेले आणि महाराष्ट्रात मराठ्यांनी मग तिथून औरंग्याचे लचके तोडायला सुरुवात केली. संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव या दोन शूर लढवय्या मराठ्यांनी मुघलांना सळो की पळो करून सोडले. एक एक किल्ल्यासाठी मराठ्यांनी मुघलाला रडवले आणि पुढे अठरा वर्ष औरंगजेब या मातीमध्ये स्वराज्य जिंकण्यासाठी फिरत होता. सन सतराशे नव्याण्णवपासून औरंग्या स्वतः मैदानात उतरला आणि मराठ्यांचे किल्ले जिंकून घेण्यास सुरुवात केली. या किल्ले मोहिमेत औरंग्याने सतराशे ते सतराशे चार या चार वर्षाच्या कालावधीत महाराष्ट्रातील लहान मोठे असे पंधरा किल्ले ताब्यात घेतले. त्यापैकी फक्त तोरणा किल्ला त्यांनी लढवून घेतला, बाकीचे मोठ्या रकमा देऊन कब्जात आणले. महत्त्वाची गोष्ट अशी की ते सर्व किल्ले औरंग्याची पाठ वळताच मराठ्यांनी परत हल्ले चढवत जिंकून घेतले. मोगल या मराठ्यांच्या या वृत्तीने खचून गेले. आपल्याला मराठ्यांविरुद्ध आपला देवच वाचवू शकतो अशी काहीशी समजूत त्यांना झाली. त्यांना नुसता किल्ला अथवा मुलूख जिंकून त्यांना काही फळ मिळत नव्हते. जिंकलेल्या मुलखावर मोगल जम बसवू शकत नव्हते. मराठ्यांनी मोगलांचा पूर्णपणे कणा मोडला. मराठ्यांविरुद्ध पंचवीस वर्ष लढून औरंग्या हैराण झाला. त्याने मराठ्याविरुद्धचे युद्धच अखेर त्याचा सर्वनाश करण्यास कारणीभूत ठरले. महाराष्ट्र जिंकायला आलेला मुघल बादशाह औरंगजेब सन सतराशे सातमध्ये इथेच महाराष्ट्राच्या मातीमध्ये गाडला गेला. सत्तावीस वर्ष मराठ्यांनी औरंग्याशी झुंज दिली. यात अनेकांना आपल्या प्राणाची आहुती द्यावी लागली. हे युद्ध म्हणजे अस्तित्वाची लढाई होती आणि या लढाईमध्ये मराठ्यांना गमावण्यासारखे काहीही नव्हते. या उलट मुघलांनी सारे काही गमावले. सन सतराशेमध्ये राजाराम महाराजांचा मृत्यू झाल्यावर त्यांची पत्नी महाराणी ताराराणी यांनी पुढे सात वर्ष समर्थपणे राज्यकारभार सांभाळला. पुढे सन सतराशे सातमध्ये संभाजी महाराजांचे पुत्र युवराज शाहू महाराजांची सुटका झाली आणि ताराबाई यांच्यासोबत झालेल्या लढाईत विजयी होऊन त्यांचा राज्याभिषेक करण्यात आला. या लढाईत शाहू महाराजांना अनेकांनी साथ दिली. या लढाईत शाहू महाराजांचा साथ देणारे होते ते म्हणजे बाळाजी विश्वनाथ भट, जे पुढे जाऊन मराठा साम्राज्याचे पेशवे झाले. त्यानंतर बाजीराव आणि पुढे शाहू महाराजांचा मृत्यू झाला. शाहू महाराजांच्या मृत्यूपत्रानुसार संपूर्ण राज्याचा कारभार हा नानासाहेब पेशव्यांच्या हातात गेला. तर अशा रीतीने मराठ्यांच्या बलिदानामुळे महाराष्ट्रात मोगलाई आली नाही. म्हणून सांगतो भावांनो, आपला धगधगता इतिहास समजून घ्या. बालकबुद्धी लोकांच्या मागे लागू नका. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, ही माहिती लोकांपर्यंत पोचवा, म्हणजे त्यांचे तोंड बंद होतील. परत भेटू अशाच रोचक इतिहास घेऊन. तोपर्यंत सर्वांना जय सनातन.